नमस्कार उल्हास ॲपमध्ये नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत असाक्षर नोंदणी व टॅगिंग कसे करावे ते आपण पाहणार आहोत असाक्षर नोंदणी कशी करावी प्लेस्टोअरमधून डाउनलोड केलेले उल्हास ॲप ओपन करावे त्यानंतर फॉर सर्वेवर क्लिक करावे या ठिकाणी शिक्षकांचा मोबाईल नंबर टाकावा आणि ओ टी पी या ठिकाणी टाकावा त्यानंतर व्हेरीफायवर वर क्लिक करावे असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे त्यानंतर असाक्षर नोंदणी करण्यासाठी सर्वेवर क्लिक करावे या ठिकाणी असाक्षराचे पूर्ण नाव टाकायचे आहे त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव अस साखर्याच्या आईचे नाव ॲड्रेस या माहितीमध्ये आपण नंतर सुद्धा बदल करू शकतो त्यानंतर असाक्षरांसाठी लर्नर असे निवडायचे आहे आणि स्वयंसेवक असेल तर व्ही टीवर टी निवडायची आहे त्यानंतर असाक्षरांचे वय मोबाईल क्रमांक कर। एका व्यक्तीसाठी एकच मोबाईल क्रमांक वापरता येतो त्यानंतर जेंडर दिव्यांग आहे का आणि या ठिकाणी असाक्षराची एक ओळखपत्र निवडायचे आहे आधार कार्ड सोडून इतर ओळखपत्र निवडायचे आहे वोटर आय डी आपण निवडूया असाक्षरांचा वोटर आय डी या ठिकाणी टाकायचा आहे त्यानंतर काष्ट प्रवर्ग आणि व्यवसाय या ठिकाणी व्यवसाय निवडायचा आहे आणि चेकबॉक्सवर क्लिक करून ऍड डिटेल्सवर क्लिक करावे या ठिकाणी असाक्षरांची नोंदणी झालेली आहे स्वयंसेवक व असाक्षर टॅगिंग कसे करावे या ठिकाणी टॅगवर क्लिक करावे टॅग त्यानंतर असाक्षराचे नाव निवडावे स्टार टॅगिंग या ठिकाणी असाक्षराचे नाव आणि दुसऱ्या बाजूला स्वयंसेवकाचे नाव दिसत आहे चेकबॉक्स क्लिक करावे आणि टॅगवर क्लिक करावे अशा पद्धतीने आपल्याला असाक्षर नोंदणी आणि स्वयंसेवकाचे टॅगिंग करता येते माहितीमध्ये काही बदल असेल तर मॅनेज रेकॉर्डमध्ये आपण तो बदल करू शकतो धन्यवाद नमस्कार उल्हास ॲपमध्ये नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत असाक्षर नोंदणी व टॅगिंग कसे करावे ते आपण पाहणार आहोत असाक्षर नोंदणी कशी करावी प्लेस्टोरमधून डाउनलोड केलेले उल्हास ॲप ओपन करावे त्यानंतर फॉर सर्वेवर क्लिक करावे या ठिकाणी शिक्षकांचा मोबाईल नंबर टाकावा आणि ओ टी पी या ठिकाणी टाकावा त्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करावे असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे त्यानंतर असाक्षर नोंदणी करण्यासाठी सर्वेवर क्लिक करावे या ठिकाणी असाक्षराचे पूर्ण नाव टाकायचे आहे त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव असाक्षराच्या आईचे नाव ॲड्रेस या माहितीमध्ये आपण नंतरसुद्धा बदल करू शकतो त्यानंतर असाक्षरांसाठी लर्नर असे निवडायचे आहे आणि स्वयंसेवक असेल तर व्ही टीवर टी, टी निवडायची आहे त्यानंतर असाक्षरांचे वय मोबाईल क्रमांक एका व्यक्तीसाठी एकच मोबाईल क्रमांक वापरता येतो त्यानंतर जेंडर दिव्यांग आहे का आणि या ठिकाणी असाक्षराची एक ओळखपत्र निवडायची आहे आधार कार्ड सोडून इतर ओळखपत्र निवडायचे आहे वोटर आय डी आपण निवडूया असाक्षरांचा वोटर आय डी या ठिकाणी टाकायचा आहे त्यानंतर काष्ट प्रवर्ग आणि व्यवसाय या ठिकाणी व्यवसाय निवडायचा आहे आणि चेकबॉक्सवर क्लिक करून ॲड डिटेल्सवर क्लिक करावे या ठिकाणी असाक्षरांची नोंदणी झालेली आहे स्वयंसेवक व असाक्षर टॅगिंग कसे करावे या ठिकाणी टॅगवर क्लिक करावे टॅग त्यानंतर असाक्षराचे नाव निवडावे स्टार टॅगिंग या ठिकाणी असाक्षराचे नाव आणि दुसऱ्या बाजूला स्वयंसेवकाचे नाव दिसत आहे चेकबॉक्स क्लिक करावे आणि टॅगवर क्लिक करावे अशा पद्धतीने आपल्याला असाक्षर नोंदणी आणि स्वयंसेवकाचे टॅगिंग करता येते माहितीमध्ये काही बदल असेल तर मॅनेज रेकॉर्डमध्ये आपण तो बदल करू शकतो धन्यवाद